अक्कलकुवा येथे श्री हनुमान आणि श्री शनि महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. अक्कलकुवा शहरालगतच्या सोरापाडा येथील काठी संस्थेच्या कैलासवासी रणजित सिंग सुरजसिंग पाडवी यांनी स्थापित केलेल्या नवसाला पावणारी श्री महाकाली माता मंदिरात दिनांक आठ जुलैपासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली होती. याच मालिकेत व्यास गुरुपौर्णिमा निमित्त श्री हनुमान महाराज आणि श्री शनी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक जुलै दहा रोजी सकाळी अकरा वाजता श्री श्री एकशे आठ श्री महंत परमपूज्य संत श्री तारादास बापूजी यांच्या हस्ते आणि यज्ञाचार्य वेदमूर्ती अतुल शास्त्री अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली श्री हनुमानजी महाराज व श्री शनी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना करून प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण करण्यात आला. समितीचे पदाधिकारी, संचालक मंडळ आणि यज्ञकर्मासाठी लाभलेल्या यजमानांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर यज्ञाची पूर्णाहुती करण्यात आली आणि त्यानंतर गुरुपादुका पूजन झाले. व्यास गुरुपौर्णिमा निमित्त उपस्थित असलेले गुरुवर्य परमपूज्य संत श्री तारादासजी बापू यांचे पूजन श्री महाकाली मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आमदार आमशा पाडवी यांनी सपत्नीक वेदमंत्रांसह केले. यानंतर सामूहिकरित्या गुरूंना वंदन करून आरती करण्यात आली. परमपूज्य संत श्री तारादासजी बापूंच्या मुखारविंदातून साधकांना सत्संगाचा लाभ मिळाला. त्यांनी गुरुपूजन हे भाग्याचे लक्षण असल्याचे सांगितले आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवंताचे रूप आणि गुरु श्री हनुमानजी महाराज प्राप्त झाल्याचे नमूद केले. अन्नदानाचे महत्त्वही त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमासाठी आलेल्या साधकांना परमपूज्य संत श्री तारादासजी बापूंच्या दर्शनाचा आणि पादुका पूजनाचा लाभ मिळाला. श्री महाकाली माता मंदिर ट्रस्ट समिती, सोरापाडा, तालुका अक्कलकुवा यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि परिसरातून स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीने सेवा देत होते. दिनांक आठ जुलै ते दहा जुलैपर्यंत चाललेला हा कार्यक्रम खेळीमेळीच्या आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.